नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण मागच्या वर्षी ज्या प्लॉटमध्ये कांद्याचं रोप टाकलं होतं, गावठी कांद्याचं, त्याच प्लॉटमध्ये आपण चक्कर आलेलो आहे बरं का.
वाळे ते सरपण आपण घरी नेऊ राहिलोय. असं काही नाही का आम्ही फॉरेस्ट सरपण चालवलो म्हणून, असं नाही.
म्हणजे आपल्या काल 2-3 दिवसापूर्वी असा जबरदस्त पाऊस झाला, तर म्हटलं आता वावराला वापस आली का नाही पाहून यावा. आता आपण मागच्या वर्षी याच प्लॉटमध्ये आपण पूर्ण म्हणजे 1 एकर वावरामध्ये रोप टाकलं होतं बरं का. आता आपण या पूर्ण प्लॉटला नांगरून वगैरे सगळं म्हणजे रोटा वगैरे मारून घेतला होता. परवा दिवशी आपल्याला खूप पाऊस आला होता, तर आपल्या वावरामध्ये रोप टाकायचं नियोजन आहे आता. म्हणजे हा प्लॉट आहे आणि खालच्या प्लॉटमध्ये बेगेच्या म्हणजे पूर्ण 1 एकर प्लॉट आहे आपला. तर या प्लॉटमध्ये आपण पूर्णपणे रोप टाकून देणार आहे. तर अजून थोडी मला तरी वाटतं अजून एखाद 2 दिवस जाऊन द्यावं लागेल, कारण खाली जर उकरून जर पाहिलं, ठीक आहे, खाली उकरून जर पाहिलं तर वल्ल दिसतंय नाही का वावर. आज म्हणजे एवढं एक आज उद्या तर काही जमून नाही शकणार, 2-3 दिवस थांबावं लागेल. फक्त पाऊस नाही आला पाहिजे, हे पण खूप महत्वाचं आहे. एक चक्कर यायचं होतं, ही म्हटली येऊ द्या मला, पण बायांचं माहीतच राहत.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण जे मागच्या वर्षी या ठिकाणी रोप टाकलं होतं गावठी कांद्याचं, आपल्याला त्याच ठिकाणी आता रोप टाकायचंय. याला म्हटलं चला आपण चक्कर मारून वावरामधून, मग एक गवत बिवत आहे काय, नाहीतर पुन्हा रोटा वगैरे मारायला. तर आम्हाला इकडे यायचंच होतं. मग आम्ही काय केलं, छोटी गाडी ना आणताय, आम्ही ट्रॅक्टर घेऊन आलो. म्हणलं आपल्या वावराच्या कडेला ना आपण पहिला आपल्या वावरात बाग होता ना डाळिंबाचा, त्या बागातलं सरपण आपल्या कडे लुटून त्या दिवशी सायानी. आणि आता ते सरपण पूर्णपणे वाळायला म्हटलं ते सरपण पण घरी न्यावा, म्हणजे आपला चक्कर हा फेल जाणार नाही. आणि आता इथं सरपण बिरपण काढायचं काम चालू आहे. कसपण तर खूप आहे, पण मग काढतोय पाहून पाहून तर चालू काढायचं काम चालूच आहे. घाबरलं तर मग काही.
आता दोन्ही कामं तिला म्हटलं काढ सरपंचवर, मी वावर बिवर पाहतो. तर आता आपल्याला वावराला रोटा मारावा लागणार आहे बरं का, कारण वावरामध्ये तुम्ही पाहू शकता गबळ झालेलं आहे. आणि आपण एक म्हणजे आजपासून एक 2-3 दिवसांनी आपण रोप टाकणार आहे पूर्ण या प्लॉटमध्ये गावठी कांद्याचं. आता मला भरपूर शेतकरी विचारतात की नेमकी तुमच्या जे कांदा केलताय तुम्ही त्याची व्हरायटी कोणती. तर आपण हे बी आहे ना घरगुती तयार केलेलं आहे बरं का. म्हणजे घरीच कांदे करायचे, त्याच्या बुडख्या लावायच्या आणि त्याचाच पुन्हा बी धरायचं. आता म्हणजे आपण जे कांदे आता बी लावतोय याच कांदे जे विकणार आहे त्या कांद्यामध्ये आपण पुन्हा बुडख्या लावणार आहे आणि ते कांदे पुन्हा त्याचंच बी धरणार आपण. तर आतापर्यंत मला भरपूर शेतकरी म्हणतात का तुम्ही डाळिंब लावा बरं का. तर आपण डाळिंब क्षेत्रामध्ये ना एक 2017-18 साली म्हणजे मी जेव्हा माझं कॉलेज कंप्लीट झालं त्यानंतर मी कमीत कमी 2 वर्ष डाळिंबाची शेती केली. पण तेव्हा डाळिंबाची परिस्थिती इतकी बिकट होती, म्हणजे तुमच्या भावानी 4000 जाळ्यांचं टार्गेटसुद्धा पूर्ण केलं होतं एक 2018.